विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक 8 मधील पाचवा प्रश्न आपण पाहतोय. अक्षर समूहातील समसंबंध या घटकावरील हा प्रश्न आहे आणि या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठी अल्फाबेट 1 ते 26, ए ते झेड आपल्याला एका विशेष क्रमांकाने लिहिण्याची सवय लावून घ्यावी लागणार आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये असे प्रश्न असतात, त्यावेळेस आपण कच्च्या कामात दिलेल्या जागेत अशा पद्धतीनं हा क्रम लिहून घ्यायचा. तो कसा बघा. तर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो A B C D M पर्यंत अक्षरे लिहून त्याच्या खाली एमच्या बरोबर खाली एन घेऊन ओ पी क्यू असं झेडपर्यंत द्यायचं आहे. 1 ते 13पर्यंतचे अंक लिहायचे प्रत्येकाचे नंबर म्हणून आणि खालच्या लाईनला 14 ते 26पर्यंतचे अंक लिहायचे. याचा अर्थ असा होतो, झेडचा उलट क्रमांकानं नंबर पहिला आणि सरळ क्रमांकानं 26, एचा सरळ क्रमांकानं पहिला नंबर, उलट क्रमांकाने झेड 26 नंबर, अशा पद्धतीनं होत आहे. आता आपण आपल्या उत्तराकडे जाऊया. पहिल्या दोन पदामध्ये संबंध जोडूया. एलचा नंबर आपल्याला इथं दिसतोय, तो आपण लिहिला 12. त्यानंतर एचा नंबर 1 आहे, तो लिहिला. केचा नंबर आपल्याला इथं दिसतोय, तो म्हणजे 11, तोही लिहिला. आणि शेवटचं अक्षर आपल्याकडे जे आहे ते म्हणजे ई, ईचा नंबर आहे 5, तोही आपण इथं लिहिला. यांचा संबंध पुढे लावलेला आहे. पुढच्या अक्षरांचे क्रमांक लिहू आपण. पी, पीचा नंबर आपल्याला आहे 16. त्याच्यानंतर ई, ईचा नंबर आहे 5. त्याच्यानंतर ओ, ओचा नंबर आहे 15. आणि त्याच्यानंतर शेवटी जे आहे आय, त्याचा नंबर आहे 9. यांच्यामध्ये जर आपण संबंध जोडला तर इथं 4 न वाढले, 12तून 1 पासून 5 4 न वाढले, 11 पासून 15 4 न वाढले, 5 पासून 9 4 न वाढले. म्हणजे हे इथं 4 न वाढले, हे इथं 4 न वाढले, हे इथं 4 न वाढले, हे इथं 4 न वाढले. म्हणजे यम पासून इकडल्या दुसऱ्या अक्षर गटातलं समूहातलं अक्षर हे 4 क्रमांकानं पुढे गेलेलं आहे. ते कसं जाते तेही पाहूया. यमचा क्रमांक 13 आहे, ईचा क्रमांक 5 आहे, एचा क्रमांक 1 आहे आणि टीचा क्रमांक 20 आहे. प्रत्येक अक्षर हे 4-4 घरानं पुढे गेलं आहे. म्हणजे 13 नंतर 4 घर म्हणजे 17. 17 नंबरचं अक्षर जे आहे ते क्यू आहे. त्यानंतर ई, ईचा 5 नंबर आहे, त्याच्या पुढे 4 घरं म्हणजे 9 नंबर आणि 9 नंबरचं अक्षर आहे I. Q नंतर आय असा पर्याय आपल्याकडे 2 नंबरला दिसतोय. इथं आपण थांबलं तरी चालतंय, आपला वेळ वाचतोय, पण तरी पण आपण आपल्या उत्तराची खात्री करतोय. एचा नंबर 1 आहे, त्याच्यानंतर पुढचे 4 घरं म्हणजेच 5 नंबरचं अक्षर ते असणार आहे ई आणि शेवटचं जे अक्षर आहे ते 20 नंबरचं आहे, त्याच्यापासून पुढे 4 घरं म्हणजे 24 नंबरचं अक्षर असणार आहे आणि 24 नंबरचं अक्षर जे आहे ते आहे X आणि QIEX, जे की आपण दोन अक्षरं शोधल्यानंतर उत्तर काढलं होतं, तेच उत्तर आपल्याला मिळत आहे. अशा पद्धतीने आपण ह्या प्रश्नाची उत्तरं सोडवू शकतो.